भावी पंचायत समितीच्या सदस्याचा खेळ झुपतोय.
बारीजा मला शर्यताचा सागरप्पा दंडवते शिरूर तालुक्यातला खेळ झुकतोय.
चला इथली मंडळी बाबा पुंडे चला या मागे सगळे, आता चला या पाठीमागे सगळे. पुढे जी मंडळी उभी त्यांनी कृपया पाठीमागे या, या इकडं अलीकडं, नाही तर स्टेजवर या, काय हरकत नाही. आता राहिले 10-12 गाडी, या पाठीमागे सगळे इकडं.
या ठिकाणी भावी पंचायत समिती सदस्य आणि साहेब हिंद केसरी गाडा मालक शौर्यदादा सागरप्पा दंडवते शिरूर केसरी बैलगाडा भरवणारे संस्थापक अध्यक्ष अलाउसरसाठी 1000 रुपयाचं बक्षीस स्वागत. याच्यानंतर शौर्य कुमार स्वप्नील गावडे या गाड्यासाठी विश्वनाथ शेठ आदक सरपंच मांदळवाडी यांचे 1000 रुपयाचं बक्षीस आहे. आप्पा बक्षीस न्या. उर्फ पप्पा आदक बक्षीस दिले, आप्पा बक्षीस न्या.
आप्पा बक्षीस घेऊन जा. मागची कोण?
हा अंगात ती खून.
11 सेकंद 73 मिली पॉइंट.
11 second 73 milli point.
चला नाग्या ग्रुप गाडा पुढे घ्या.
या पुढला गाडा पुकारा जरा.
इथं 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 हा त्याच्यामुळे
प्रेक्षक मंडळी फक्त 5 गाडे आहेत, कृपया आपण कोणी जागा सोडू नका.
अरे मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी नाग्या ग्रुपच्या अध्यक्षाचा महागणपती हॉटेलच्या मालकाचा खेळ झुपतोय.
बारीजा मला शौर्य कुमार स्वप्नील गावड्यामध्ये
आणि पुरुषोत्तम संदीप पवार.
संदीप पवार जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
याच्यानंतर ज्ञानोबा लक्ष्मण चौधरी चेअरमन पाबळ. हा थांबलो भाऊ.
हॅलो बंडलकर, थोडा थोडा वर घे बरं. आता फायनल आहे, आता काय गरम होणार नाही मस्ती. घे तिन्ही माईक वर घे.
हे पहा बंडलकर मंडळी इनामी तच वाटायचा, लाईटची व्यवस्था करा बरं का. गाडा धावपट्टी बरं का.
घ्या बैल पुढे घ्या, अलीकडचा बैल पुढे घ्या.
11 सेकंद 77 मिली, अरे सेकंद 71 मिली पॉईंट.
11 सेकंद, 11 सेकंद 71 milli point.
पुकारा
चला चौधरी चेअरमन गाडा पुढे घ्या.
पुकारा पुढला गाडा चला.
ज्ञानोबा लक्ष्मण चौधरी चेअरमन पाबळ. रावली काल मित्रांनो, एक नंबर फायनल साठी पाबळ गावचा खेळ झुकतोय.
बारीजा मला ज्ञानोबा लक्ष्मण चौधरी गाव बाबा.
शिरूर तालुक्यातला खेळ तुमचे.
या ठिकाणी या गावचे बागायतदार आणि ज्यांनी सकाळपासून लेखनिकचं अतिशय उत्कृष्ट असं कामकाज केलंय पोपट शेठ ननवरे उद्योगपती अलाउसरसाठी 500 रुपयाचं रोख बक्षीस आलंय. स्वागत अभिनंदन. याच्यानंतर अनिल बाळासाहेब शिंदे आणि राजाराम गणपत दळवे आहे का सज्ज बघा. 11 सेकंद 40 मिली पॉईंट.
11 second 40 milli point.
चला पुकारा पुढलं टोकन.
मिडगोले सरपंच का दिनेश हनुमंत मिडगोले सरपंच. हा अजून असू दे ना. अरे काय मित्रांनो, एक नंबर फायनल साठी मिडगुलवाडी गावच्या सरपंचाचा फायनल सम्राटचा खेळ झुकतोय.
बारीजा मला दिनेश हनुमान बिडगुले सरपंच
बिटगोलवाडी गावचा खेळ
खेळ तुमचे.
या ठिकाणी या गावचे माजी सरपंच प्रसिद्ध गाडा मालक गुलाबराव बाळाजी पुंडे पाटील यांचे नातू उद्योगपती सुधीर शेठ दामोदर पुंडे पाटील उद्योगपती कान्हूर अलाउसरसाठी 1000 रुपयाचं रोख बक्षीस. सुधीर शेठ उद्योगपती आपलं स्वागत अभिनंदन. दिनेश शेठ बक्षीस न्या बरं, गाडा गेल्यावर तुम्हाला बक्षीस आहे, पैसे न्या.
दिनेश शेठ मिडगुले सरपंच आपल्या गाड्यासाठी, सागर शेठ सागर भाऊ मिडगुले आणि एकनाथ महाराज मिडगुले यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आहे. मिडगुले सरपंच आपलं बक्षीस घेऊन जा. 11 second 18 milli point.
11 second 18 milli point.
चला पुढला गाडा पुकारा.
विश्वनाथ शेठ पोपटराव आदक उर्फ पप्पू शेठ, बरोबर आहे ना? मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी मंगळवाडीचा रॉकेट झुपतोय.
भारत मला गाव विश्वनाथ शेठ पोपटराव आदक सरपंच मांदळवाडी गावचा खेळ झुपतोय.
या ठिकाणी विश्वनाथ शेठ पोपटराव आदक सरपंच उर्फ पप्पू शेठ, आपण सर्वजण गाडा बैला चालात. कान्होर ग्रामस्थ यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत. गोरख तात्या लंगे ग्रामपंचायत सदस्य फायनल सम्राट सरपंच माऊली शेठ पुंडे सविंदने आणि गोरख तात्या लंगे फायनल सम्राट दोन्ही मंडळीचं स्वागत अभिनंदन तात्या.
हॅलो गाडा मालक एक मिनिट. आलेल्या सर्व गाड्या मालकांचं, गाड्या शौकीनांचं कान्हूर मेसाई ग्रामस्थांच्या वतीनं, कान्हूर यात्रा कमिटीच्या वतीनं पुनश्च एकदा हार्दिक असं अभिनंदन. सकाळपासून आमच्या काय कमिटीकडून कोणाचा चांगल्या कामासाठी चुकून जर शब्द गेला असेल, मी आमच्या कमिटीच्या वतीनं सर्वांची माफी मागतो. याही पुढील काळात असंच कान्हूर मेसाईवर प्रेम ठेवा. पुनश्च सर्व गाडा मालकांचं हार्दिक असं अभिनंदन.
धन्यवाद सरपंच.
12 second 08 milli point.
12 second 08 milli point.
बोल मेसाई माता की
बोला बोल. जय
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर
जय
धर्मवीर संभाजी महाराज की.
संभाजी महाराज की, प्रभु रामचंद्र की.
जय जय. हे पा पेकर मालक लाईट.